आता केतकी चितळे जेव्हा महाराजांबद्दल बोलली तेव्हा मग इंडस्ट्रीत कोणालाच वाटलं नाही विरोध करावा आपण तिला जाब विचारावा मी व्यक्त झालो मग त्यातूनही ती थांबत नव्हती मग मी म्हणत मी कायदेशीर काय करता येईल ते मी हे बघितलं मग अनिल देशमुख तेव्हा गृहमंत्री होते त्यांना मी भेटलो ते म्हणाले ला तुमच्या इंडस्ट्रीतनं कोणी पुढेच येत नाही पुढे येऊन कोणी कंप्लेंट केली तर आम्ही हे करू म्हणून मी येतो पुढे मी कंप्लेंट करतो मग मी सर पोलीस तक्रार केली मग त्याच्यानंतर सायबर क्राईमला ते पुढं प्रकरण गेलं तिथं गेल्यानंतर सायबर क्राईमच्या त्या सहस्त्रबुद्ध नावाच्या त्या बाई होत्या तिथल्या मेन हेड त्यांना मी जाऊन भेटलो त्या उलट मलाच माझ्याच ज्ञानात भर गाडो नाही कशाला तुमचं नाव आहे तुम्ही कशाला ह्याच्यात पडता वगैरे जाऊ देणार तिला समजत नाहीये सोडून द्या म्हट नाही मी नाही माघार घेणार मी परत पिछा पुरवला परत मग सगळ्यांना भेटून जेवढं जा काय जाता येईल कुणाला भेटता येईल तेव्हा मी भेटलो सगळं आणि मग शेवटी तिच्यावरती ते पोलिसांनी कारवाई सुरू केली तिचा मोबाईल स्विच ऑफ येत होता हुँ. आता ती कुठे राहते हे तिच्या जवळचे काही मित्र आहेत इंडस्ट्रीतले आर्टिस्ट त्यांनी तिचा पत्ता पोलिसांना सांगायला नकार दिला आम्हाला माहितच नाही म्हणजे किती छुपा पाठिंबा किती असावा ना एखाद्याला पण मग तिथं जे होते कासार नावाचे ते सब इन्स्पेक्टर हे होते ते म्हणाले माहिती तुम्ही पुढे आलाय ना तुम्ही कोणीतरी बोलतोय तुमच्या इंडस्ट्रीत ना तुम्ही काळजी करू नका आम्ही माघार घेणार नाही आम्ही पिछाच पुरू आणि मग शेवटी त्यांनी तिला टेस्ट आउट केलं तिला हे केलं मग ती इकडे आली पोलीस चौकीमध्ये मग तिच्याकडनं ते माफी तिनं लिहून दिली की मी परत काही बोलणार नाही वगैरे मला तो आनंद झाला <laughs> कुठेतरी मी बो, बो, मी घेतलेलं एक पाऊल असेल त्याच कुठेतरी मला समाधान झालं की उद्या आयुष्यात अशी वेळ नको यायला की अरे आपण बोललोच नाही <laughs> आपल्याकडे संधी होती पण आपण बोललोच नाही <sharp> माझं मन मला नको ना खायला आणि मग महाराजांचं प्रेम हे फक्त आपल्याकडं जयंती वगैरे साजरे करण्यापुरतच आहे का जिथं व्यक्त व्हायचं मग तिथं नको व्यक्त व्हायला <laughs> जे तुम्ही त्याच्यानंतर काही फोनाफोनी हो झाली का त्याच्याशी बोलणं झालं थेट नाही पण मी जी टीका केली होती ना आ? मी वैयक्तिक कुणावर केलेली नव्हती कुणाच्या दिसण्यावर याच्यावर नाही आवाजावर ती टीका केली होती आता मला सांग इतके चांगले चांगले सिंगर आहेत त्यांना काय संधी मिळत नाही ग हो? मध्ये त्या ठाण्याच्या था, पुढे त्या आदिवासी याच्यामध्ये बाल्या कोळी नावाचा एक आ, आहे हुँ. तो गाणी गातो आदिवासी गाणी गातो वगैरे त्याची मी भेट घेतली त्याचे व्हिडिओ मी शूट करून ते व्हायरल केले जशी ती एस टी स्टँडवर गाणारी ती मंगला बाई आहेत त्यांचे व्हिडीओ मी हे केले अशांना का कोणी संधी देत नाहीत यांचं का कोणी अल्बम काढत नाहीत दुण। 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 का तर त्यांचं नाव नाहीये ना त्यांच्या पाठीमागे कोणाचं मोठी कॅसेट कंपनी नाहीये कोणी फायनान्सर नाहीये मग टॅलेंट असून ते मागे कडूबाई खरात जेव्हा ती आंबेडकरांची गाणी गाते त्या मोठ्या भारदस्त आवाजामध्ये तसं कोण गाऊ शकतं का पण त्यांना किती संधी मिळते सांग मला मग अशांना संधी मिळत नाही आणि ज्यांच्याकडे काही नाहीये अशांना संधी मिळते त्याच्यावरती मी आवाजावर टीका केल्यानंतर याचं का पित्त खवळावं <laughs> आणि मग त्यांनी तुम्ही इंडस्ट्रीत कसे काम करता आणि कोण तुमच्या तारकांच्या शो मध्ये काम करत ते बघून वगैरे तू कोण बघणार तू कोण सांगणार मला आणि मग मी त्याला जे द्यायचं शाल जोडीतलं उत्तर ते मी दिलं आणि मग त्याच्यानंतर मला मग आ, रमेश ऍक्टर रमेश परदेशी पिटाबाई त्याचा त्याचा मला फोन आला की माहिती जाऊ दे तुम्ही मोठे आहात अनुभवानी आणि यांनी त्याला काही कळत नाहीये तर मी त्याच्या वतीनं पाहिजे तर माफी मागतो म्हणजे तू कशाला माफी मागतो नाही मी त्याला समजून सांगतो वगैरे आणि तो, तो रमेश बोलला म्हणून नाही तर मग मी त्याला सोडलंच नसतं मग मी जशाच तसं मग तुम्ही साऊथच्या ऍक्ट्रेसशी जास्त तुमचं एक काय म्हणतात त्यांना सिनेमात घेता असं म्हटलं जातं त्यांच्याशी तुमचं कनेक्शन खूप जास्त असं काही नाही मी मराठी लोकांनाही संधी दिली म्हणजे आता मी एक कमर्शियल केलं होतं ते तेलगू मध्ये होतं तेव्हा मग त्या सौंदर्या नटीबरोबर काम करण्याचा योग आला दोन हजार साली वगैरे सूर्यवंशम सिनेमामध्ये सूर्यवंशम सिनेमामध्ये अमिताभची हिरोईन जी झालेली तिच्याबरोबर मी तो काम केला आणि तेव्हा ते तेलुगू होतं मला तर ते तेलुगू समजतही नव्हतं पण मी ते सगळं ते लिहून ते डायलॉग सगळं हे केलं आणि तो अनुभव असा आहे ना बेंगलोरच्या पुढे एका गावामध्ये आम्ही ते शूट करत होतो आणि तो। तोपर्यंत मी साऊथची फिल्म काही बघितल्याच नव्हत्या आणि ते किती पॉप्युलर आहे मला काहीच माहीत नव्हतं डायरेक्ट ती शूटला आली तिकडे त्या गावामध्येच एका पोल्ट्री फार्मच्या तिथं शूट होतं आणि थोड्याशा झोपड्या होत्या ते आली तिथे तयार झाली शूट वगैरे सगळं झालं आणि मग लंच ब्रेक झाला तर म्हणतो चला जेवूयात वगैरे ती म्हणजे एक मिनिट म्हटली कारण का तोपर्यंत आम्ही बघतो तू तिथं संपूर्ण गावामध्ये लोक जमा झाले होते आणि प्रचंड गर्दी झाली आणि ते लोक अम्मा करून तिला ते बोलवत होते वगैरे तर मला म्हणाले मी त्यांना भेटून येते ती त्यात प्रत्येकाला भेटून हे करून नमस्कार करून मग आली तर म्हणे काय ना उनकी वजह से तर मग त्यांना ती भेटी आणि मग ती जेवायला बसली आणि मग आमची चांगली मैत्री झाली मग मी परत जेव्हा इकडे मुंबईला यायला निघालो तेव्हा ती म्हणाली नाही माझ्या घरी जेवायला तुम्ही या मग तिच्या घरी जेवलो आम्ही आणि नंतर ती म्हणे परत आपण काम करत आणि परत एकदा मला तिच्याबरोबर काम करायची संधी आलीच होती आणि ती म्हणाली मी थोडस इलेक्शन प्रचाराला चालले मग मी जाऊन आले की मग आपण तारखांचं ठरवूयात आणि बिचारी त्यातच त्या ऍक्सिडेंटमध्ये गेले आणि आत्ताच्या ह्याच्यात तर माझ्या हवाबाई सिनेमामध्ये आधी आपले मराठीच होते म्हणजे तुला सांगतो मुक्ता बर्वे काम करणार होते पण कोविड मग काय झालं तीनदा शेड्यूल आमचं पुढे गेलं आणि जेव्हा मा मग फिक्स झालं सगळं तर मुक्ताला कोविड झाला त्यामुळं मग आता परत तीनदा तर ती मुक्ता स्वतःहून मला म्हणाली की सर आणखी तुम्ही किती पुढे जाणार कारण का त्याच्यानंतरही तिचं एका मालिकेचं डेली सोपचं शूट सुरू होणार होत तुम्ही एवढं लोन काढून फिल्म करताय पैसे उचललेले असतात तर तामन, त्यामुळे नाहीला जाणं मग मी काही मग मराठीतल्या यांना विचारलं तर आपल्या मराठी अरे मग ह्याच्यामध्ये दो, ना मुलांच्या आईचा रोल आहे मग ते कसं करणार मग काहींना फोटो सांगितले की मिडल क्लास लुकचे तर मिडल क्लासच्या लुकचे म्हटल्यानंतर भांगेत सिंदूर केसांचे आकडे मिडल क्लास बाई घरात अशी राहीन का मराठी बा मराठी घरामध्ये भांगेत तसं सिंदूर घालून बायका राहतात का तर हे यांचं म्हणजे अभिनयापेक्षा दिसण्यावरच जास्त आहे मला म्हटलं की चला काय यांच्या नादी लागण्यात अर्थ नाही आहे मग मी ती मल्याळम अभिनेत्री निमिषा सजन तिचा द ग्रेट इंडियन किचन गाजला होता तिला फोन केला तिला भेटलो तिला कन्सेप्ट आवडली आणि तिची जी काकू आहे ती मराठी आहेत त्याने माझा वनरूम किचन सिनेमा पाहिला होता त्यामुळे मला त्याचा आणखी बेनिफिट झाला आणि मग तिने काम केलं बरोबर पण माझ्या मुक्ताबरोबर काम करायची इच्छा राहिलेली आणि ती इतकी मेहनती आर्टिस्ट आहे तुला सांगतो तिनं म्हणजे काही काय तिला गरज आहे ती स्क्रिप्टचं वाचन करायला घरी यायची माझ्या सर हे कसं अपेक्षित आहे तुम्हाला मग तिला कॉस्ट्युम सांगितलं ना तुझ्या मुक्ता या साड्या अशा असणार आहेत तुझं हे नाही नाही सर तुम्ही ठरवलं ना तुमच्या डोक्यात अख्खा सिनेमा आहे मी काय म्हणजे पहिली अभिनेत्री अशी आहे ती मी बघितले की माझ्याबरोबर कोण काम करतंय काय हे असं काही नाही माझा रोल आणि फिल्म त्यामुळे माझी खूप इच्छा राहिलेली की मुक्ता बर्वे बरोबर काम करायचं तुमची एक पोस्ट वाचून ना खर तर आम्हालाही असं झालेलं की असं खरंच घडतं का जी त्या कॉस्ट्युम डिझायनरची होती आणि म्हणजे इंडस्ट्री असं घडतं का यावर या हा माणूस घाणे लोक असू शकतात मला खरच हे म्हणजे तुम्ही ती डिझायनर आहे ती मुलगी काहीतरी धडपड करते एवढ्या लांबचा प्रवास करून इथं मुंबईमध्ये येते येते आणि तुम्ही हुँ. तिला घरी आल्यानंतर साधं तुम्ही पाणी देत नाही तिच्यासमोर तंगड्यात आणून बसताय जेवताय आणि तिला जेवायलाही विचारत नाही आपल्या घरात आल्यानंतर आपण साधं तुम्हाला विचारतो ना कोणाला बरोबर <laughs>